नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. बांगलादेशमधल्या हालचालींवरती आपण लक्ष ठेवलेलं आहे, पाकिस्तानमधल्या ठेवलेलं आहे. बलुचिस्तानकडे मी थोडंसं दुर्लक्ष आतापर्यंत केलेलं होतं, फारसं त्याला प्राधान्य दिलं नव्हतं, कारण माझं प्रामाणिक मत असं आहे की हा जो बलुचिस्तानचा स्वातंत्र्य लढा आहे त्याची विरोधाची धार जरूर वाढलेली आहे, पण ती इतकी वाढलेली नाहीये की त्यांचं स्वातंत्र्य हे नजरेच्या टप्प्यात यावं. नजरेचा टप्पा नसेल तरी समजा एक तीन चार स्टेजेस पर्यंत तरी ते पोचलंय का, तर त्याचं उत्तर माझ्या मनामध्ये नकारार्थी होतं आणि म्हणून मी हा विषय आतापर्यंत कधी हाताळला नव्हता. पण आता मात्र विशिष्ट प्रकारचे डावपेच आणि हालचाली उपखंडात होताना दिसतायत आणि त्याची नोंद घ्यायची गरज आहे. त्या नेमक्या कुठल्या दिशेने जात आहेत हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. उदाहरणार्थ शस्त्रसंधी झाल्यानंतर, शस्त्रसंधी शब्द मी वापरते आहे पण त्याच्याऐवजी आपण म्हणू की लष्करी कारवाया थांबवल्यानंतर तुम्ही बघितलं असेल की अफगाण तालिबान हे बीजिंगला जाऊन आले आणि बीजिंगमध्ये त्यांच्या ज्या काही वार्तालाप झाला त्याच्यानंतर अफगाणिस्ताननी चीन सोबत सहकार्य करण्यासाठी ते उत्सुक असल्याचं दाखवलं. इतकंच नाही तर सीपेक मध्ये सुद्धा आम्ही चीनला सहकार्य करू अशा पद्धतीचे एक साधारण वातावरण अफगाणिस्तानमध्ये बनताना आपल्याला दिसत होतं. त्या याचाच अर्थ असा की पाकिस्तान आणि चीन ह्यांच्यामधलं जे सामंजस्य आहे त्याच्यात आता अफगाण तालिबान हे जॉईन झालेत का असा एक आपल्या समोर प्रश्न निर्माण होतो. अर्थात इतक्यावरच ह्या केवळ एका निवेदनामुळे आपण असं म्हणू शकतो का, हा प्रश्न निर्माण होतो त्याच्यामध्ये. तर आतापर्यंतची परिस्थिती काय होती लक्षात घ्या. भारताने एक एकवीस साली अमेरिकन सैन्य तिथून बाहेर पडल्यानंतर भारताने आपले राजदूत सुद्धा मागे बोलवून घेतलेले होते. तिथे आपलं फॉर्मली काहीही इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, पण हळूहळू हळू करत अफगाणिस्तान मधल्या तालिबानांसोबत भारताने एक प्रकारचे संबंध निर्माण केले. त्याला मी सौहार्दाचे संबंध म्हणत नाही, वर्किंग रिलेशन्स आहेत. अजून सुद्धा आपल्याकडे ज्याला म्हणतो आपण की फॉर्मल एम्बसी उभं करणं वगैरे अशा पद्धतीने काही हालचाली झालेल्या दिसत नाहीयेत. काही अफगाणिस्तानमधले लोक जरूर आलेले आहेत दिल्लीपर्यंत आणि ते इथे बसलेले आहेत. त्यांना डिप्लोमॅटिक दर्जा अजून दिला गेलेला नाहीये. तेव्हा या लेव्हलला भारताचे संबंध होते आणि ते बऱ्यापैकी होते. कुजबूज तर ही होती की अफगाण तालिबानांची मदत घेऊनच भारताने पाकिस्तानमध्ये जे सगळे अज्ञात वीरांचे हल्ले घडवून आणले त्याच्या मागे तेच लोक होते. हे अफगाण तालिबान हे पाकिस्तानवर उलटलेले होते, कारण दीर्घकाळपर्यंत पाकिस्ताननी त्यांना वापरलं. वेळ ये आली तशी त्यांची हत्या करण्यासाठी अमेरिकेच्या सोबत पाकिस्तान गेला, त्यांना चेचून मारायचा प्रयत्न केला आणि अशा पद्धतीने वारंवार आपल्या पाठीत सुरे खुपसणाऱ्या पाकिस्तानवरती ह्या अफगाण तालिबानांचा खुन्नस होता आणि त्यांनी ते करून दाखवलं. आता गंमत कशी आहे बघा, हे अफगाण तालिबान जे आहेत त्यांच्यामधले पाकिस्तान तालिबान, ज्याला आपण आज टीटीपी म्हणतो, त्यांनी पाकिस्तानच्या सुरक्षा यंत्रणांना जेरीला आणलेला आहे. इतक्या प्रकारचे हल्ले होत आहेत. अगदी गेल्या आठवड्यातच पाकिस्तानचा एक मोठा सैन्य अधिकारी ज्याला त्यांनी पळवून नेलं होतं, अपहरण केलं होतं आणि त्यांनी एक व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की नाही, मला ते सगळे ममत्वानी वागवत आहेत, काही प्रश्न नाही, त्याचीच निर्घृण हत्या केली गेली असं जाहीर झालेलं आहे. तेव्हा हे टीटीपी जे आहे ते टीटीपी ह्यांना तुम्ही डिझोन करा असा पाकिस्ताननी अफगाणिस्तानकडे लकडा लावला होता. परंतु अफगाण तालिबान असं म्हणत होते की एक काळ होता जेव्हा अमेरिकेच्या सैन्याविरुद्ध आम्ही दोघेही खांद्याला खांदा लावून लढलो, ते आमचे बंधू आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये आम्ही काही करू शकणार नाही. इतकी स्पष्ट भूमिका अफगाण तालिबानांनी घेतलेली होती. तेव्हा टीटीपीला आम्ही रोखणार नाही ही त्यांची जी भूमिका होती ती पाकिस्तानच्या मुळावर येणार होती. हे झालं, हे एक रिलेशन झालं. हेच टीटीपी जे आहे ते बलूच लिबरेशन आर्मी सोबत मात्र सहकार्य करत होते. ह्या बलूच लिबरेशन आर्मी विरुद्ध अफगाण तालिबानांनी आजपर्यंत कधी आक्षेप घेतलेला आपल्याला दिसला नव्हता. ही समीकरणं आतापर्यंतची होती, पण त्या बीजिंगच्या भेटीनंतर काही ना काहीतरी बदललंय. लष्करी कारवाई संपल्यानंतर अमेरिकेचे इंटरेस्ट सुद्धा या सगळ्या प्रदेशामध्ये पुन्हा एकदा नव्याने जागृत झाले वेगळ्या कारणासाठी, हे आता आपल्याला दिसून येत आहे. जेव्हा अमेरिकेला धोबी पछाड पडला, मोदींनी जी काही कारवाई केली त्याचा परिणाम केवळ पाकिस्तानच्या ॲसेट्सवर नाही तर अमेरिकेच्या ॲसेट्सवरही झाला, हे आज सगळेजण कबूल करतायत. तेव्हा आपल्याला सुद्धा इतका जबर धक्का देणाऱ्या भारताबद्दल अमेरिका वेगळा विचार करत असेल तर नवल नाहीये. आजच्या घडीला अमेरिकेला पाकिस्तानकडून काय हवंय? पाकिस्तानकडून त्यांना ते सगळ्या प्रकारची मदत द्यायला तयार आहे. ते I am एफचं नुसतं एक बिलियन डॉलरचं नाही, आता जास्त जवळजवळ वीस डॉलर बिलियन डॉलरची मदत मागितलेली आहे आणि ती सुद्धा कदाचित मान्य होईल. भारताने आक्षेप नोंदवलेला आहे आणि तो सुद्धा डावलला जाण्याची शक्यता जास्त दिसते आहे.
तेव्हा ह्याच्या बदल्यामध्ये आम्हाला काय द्याल असा अमेरिकेचा नेहमी प्रश्न असतो, कारण ते ट्रान्झॅक्शन करतात, एक एक व्यवहार वेगळा करतात. तेव्हा ह्याच्या बदल्यामध्ये पाकिस्ताननी बलुचिस्तान मधल्या दुर्मिळ खनिजांना आम्हाला ऍक्सेस द्यावा अशी मागणी अमेरिकेने केलेली असू शकते. जसं त्यांनी युक्रेनला सांगितलं की तुमची दुर्मिळ खनिजे आहेत ती आम्हाला द्या, मी इथे शस्त्रसंधी करून आणतो, मी तुमच्या सोबत राहतो. तीच भूमिका कदाचित पाकिस्तानबाबत घेतली गेलेली असू शकते. तेव्हा आता डावपेच कसे खेळले जात आहेत बघा. चार वर्षापूर्वी जेव्हा अमेरिका अफगाणिस्तानमधून बाहेर पडली, ती बाहेर पडली तेव्हा त्यांनी अफगाण तालिबानांना का सत्ता हाती दिलेली होती की त्यांना ते सगळ्या हाणामाऱ्यांमध्ये आता रस उरलेला नव्हता, त्याच्यामधून अमेरिकेला काहीही मिळवायचं काहीही नव्हतं. मग ठीक आहे, तुम्ही हे जे I S K P आहेत त्यांचा बंदोबस्त करा, त्यांचा नायनाट करा, सत्ता तुम्ही उपभोगा, आम्ही दर महिन्याला तुम्हाला काही पैसे जे आहेत ते पाठवत राहू, असा हा समझोता होता. I S K P कोण? इस्लामिक स्टेट खोरासन प्रॉव्हिन्स. हे जे आहेत हे अल कायदा सारखे आहेत, अत्यंत कट्टरपंथी, अत्यंत दहशतवादी गट, पराकोटीचे हिंस्र आणि क्रौर्य बाळगणारी हे जे गट आहेत, ज्यांनी आपला पराक्रम सिरिया आणि इराकमध्ये करून दाखवला, त्या यझदींना कशा प्रकारे छळलं होतं, हे सगळ्या कहाण्या तुम्हाला आता आठवत असतील. तर हा I S K P गट जो आहे त्याला पाकिस्ताननी ऍक्टिव्हेट केलेला आहे. म्हणजे बघा कल्पना कसे हालचाली कशा चालल्यात बघा. I S K P चे ट्रेनिंग कॅम्प आता बलुचिस्तानमध्ये उघडले गेलेले आहेत. एक या आठवड्यामध्येच एक व्हिडिओ निर्देशित केलेला आहे ह्या I S K पीनी आणि त्याच्यात त्यांनी काही गोष्टी मान्य केलेल्या आहेत. त्यांनी एक मान्य केलेलं आहे, आमचे टेरर कॅम्प्स आम्ही तिथे चालवतो, तिथे प्रशिक्षण दिलं जातं. मार्चच्या मध्यावरती जेव्हा आमच्या कॅम्प्सवरती हल्ला झाला, तो हल्ला बलूच लिबरेशन आर्मीने केलेला होता. या हल्ल्यामध्ये आमची तीस माणसं मारली गेली, हे सगळं त्यांनी कबूल केलेलं आहे. हे जे मारले गेले ते पाकिस्तानी नव्हते, ते गैर पाकिस्तानी होते. I S K P मध्ये केवळ पाकिस्तानी लोक आहेत असं नाहीये, बाहेरच्या अगदी सिरिया इराक मधून आलेले सुद्धा काही लढवय्ये तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतात. तेव्हा ह्या दोन गोष्टी या व्हिडिओमध्ये I S K पीनी मान्य केलेल्या आहेत आणि ह्याच्यानंतर त्यांनी इशारा दिलेला आहे की बलूच लिबरेशन आर्मी आणि बलूच स्वातंत्र्य लढ्यासाठी लढणाऱ्या इतर सगळ्या संघटना ह्यांना आम्ही अंतिम इशारा देतो आहोत की आम्ही त्यांच्या विरोधामध्ये काम करू. त्यांनी आमच्या कॅम्पांवरती हल्ले केले, आम्ही त्यांना इथे ऑपरेट करू देणार नाही. असाच याचा अर्थ असा होतो की आजपर्यंत बलूच लिबरेशन आर्मीचं मूळ लक्ष जे होतं ते पाकिस्तानचं लष्कर होतं. चीनचे येणारे तज्ज्ञ आणि त्यांच्यासोबत आलेली सहकारी मंडळी यांच्यावरती हल्ले चढवले जात होते. आता मात्र हे मागे राहतील आणि I S K P सोबत लढण्याची पाळी बलूच लिबरेशन आर्मीवरती येणार आहे. तेव्हा पाण्यात आपण म्हणतो ना की रक्त मिसळलं गेलेलं आहे. बलुचिस्तान मधला लढा आता तेवढासा सरळसोट राहिलेला नाही असं आपण जरूर म्हणू शकतो. आणि रिअरेंजमेंट कशी झाली आहे बघा सगळी. म्हणजे जे अफगाण I S K पीच्या विरोधात लढत होते ते I S K P आज पाकिस्तानच्या सोबत आले, पाकिस्तानच्या सोबत आले. तिथे अफगाणिस्तान आणि चीनचं ऐक्य सीपेक साठी झाले, ज्या सीपेक मध्ये अर्थातच पाकिस्तान आहे, चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे तो. तेव्हा आजच्या घडीला तालिबान, I S K P, चीन, पाकिस्तान आणि सी I A या सगळ्यांचं संगनमत झाल्याप्रमाणे ते एकत्र बलुचिस्तानमध्ये उतरलेले आहेत. कारण अमेरिकेला बलुचिस्तानमधल्या दुर्मिळ खनिजांवरती स्वतःचा दावा ठोकायचा आहे. आता या परिस्थितीमध्ये अफगाण तालिबानांनी तुम्हाला दिसून येईल की ज्यांनी नाकारलेलं होतं की आमच्याशी खांद्याला खांद्या लावून लढलेले हो लोक आहेत, आम्ही त्यांच्या विरोधात जाणार नाही, त्या अफगाण तालिबानांनी आज टीटीपीला इशारा दिलेला आहे की अशा प्रकारे जिहाद करणं बरोबर नाही म्हणून. तेव्हा ही रिऑर्गनायझेशन जी आहे ती अत्यंत वेगळ्या दिशेला जाताना आपल्याला दिसते. भारताने आतापर्यंतचे डावपेच यशस्वी, ज्यावेळेला अमेरिका बाहेर गेली त्याच्यानंतर सगळे हसत होते, आपण आपले राजदूत परत आणले, सगळे कर्मचारी परत आणले, सगळ्या प्रोजेक्ट्स वरती आपल्या ठप्प झाले, व्यवहार ठप्प झाले. त्यानंतर कुठून ना कुठून ट्रॅक टू असेल किंवा इतर डिप्लोमसी वापरून भारताने तालिबानांशी थोडेफार संबंध सुरळीत करण्याचा प्रयत्न केलेला होता. अगदी काही तालिबानी येऊन आज दिल्लीत सुद्धा बसलेले आहेत, त्यांना डिप्लोमॅटिक दर्जा दिला गेला नसेल पण ते जरूर आलेले आहेत तिथे. अशा तालिबानांशी आपण सूत जमवलं म्हणून आजपर्यंत लोक टीका करताना आपण बघत होतो. आता ह्या भारताशी असलेल्या संबंधांचं तालिबान काय करतात, अफगाण तालिबान, ही गोष्ट बघण्यासारखी असणार आहे. भारताचे जे काही संबंध आहेत, हितसंबंध आहेत, ते जसे टीटीपी मध्ये आहेत तसेच बलूच मध्ये आहेत. हितसंबंध याचा अर्थ असा नाही की आपण त्यांना मदत करतोय, पण ते ज्या पाकिस्तानी सैन्याच्या विरोधामध्ये लढतायत त्या सैन्याची संधी संपवणं हे भारतीय दृष्टीने महत्वाचं आहे. कारण लष्कराची ताकद कमी झाली नाही तर तिथे लोकशाही एस्टॅब्लिश होऊ शकत नाही आणि जोवर लोकशाही एस्टॅब्लिश होत नाही तोपर्यंत अशा देशाशी बोलणी करणं अशक्य होत असतं. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. मी जे म्हटलं की आजपर्यंत बलुचिस्तान लिबरेशन वरती अनेकांनी अनेक व्हिडिओ केले असतील, मी फारसा व्हिडिओ केला नाही त्याच्यावरती, कारण हा जो स्वातंत्र्य लढा लढा म्हणून जे म्हटलं जात होतं त्या तो असा गळ्यापर्यंत आलेला मला वाटत नव्हता. म्हणजे एक एक शंभर पावलं आता चालली की हे होणार आहे असा एक जो फील यायला लागतो तो फील येत नव्हता. आणि आता तर त्या लढ्यामध्ये अधिकाधिक मार्गामध्ये धोंडे येऊन पडलेले आपल्याला दिसत आहेत. इथून पुढे I S K P दूर होतं अफगाणिस्तानात असं आपण म्हणायचो, ते आज जर का बलुचिस्तानमध्ये आले असतील तर ते पीओके किंवा गिलगिट बाल्टिस्तान मध्ये सुद्धा आलेले असू शकतात. ह्याच्याबाबत आपण हमी देऊ शकत नाही. तेव्हा the waters have really muddied, waters have really muddied. मित्रांनो, हा लढा जो आहे तो तेवढा सरळसोट सोपा राहिलेला नाही. इथे आता केवळ कूटनीती काम करणार नाहीये तर कपटनीतीला काम करावं लागणार आहे. चाणक्य नीती आणि कूटनीती हे थोडेसे मवाळ शब्द झालेले आहेत. ह्याच्यामध्ये भारत कसा ही सत्व परीक्षा जी आहे ती पार पाडतो हे बघण्यासारखं असेल. जेव्हा जेव्हा ह्याच्याबाबतच्या पुढच्या हालचाली होतील तेव्हा तेव्हा आपण त्याचा मागोवा जरूर घेऊ. तोवर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.